नाही नाही, अजून टाईम आहे थोडासा. हाय, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर दररोज गुड मॉर्निंग राहतं, तर आज गुड इव्हिनिंग आहे. तर सकाळ संध्याकाळचे वाजलेले आहे 5, 5:30 वाजलेले आहे. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर घरदारं मस्त स्वच्छ सगळं आवरलेलं आहे आणि सकाळपासून आज तेच काम चालू होतं. थोडंसं वालातलं गवळ काढलेलं आहे. त्याच्यानंतर येऊन आणि पूर्ण आता जे चालू आहे ते आपलं घरातलंच आवरायचं काम चालू आहे. तर बाप्पाचं आगमन आहे आज आणि मोदक पण करायचे आहे गणपती बाप्पासाठी. तर त्याच्यासाठी थोडंसं डेकोरेशन पण केलेलं आहे आपण. तर तिचं चालू आहे गणपती बसवले की मग व्हिडिओला सुरुवात कर म्हटलं. गणपती बसवल्यावर पण काढू, पण थोडीशी सुरुवात करून देऊ अगोदर. तर फायनली आमचा गणपती बसवायचा झालेला आहे आणि आता आरती वगैरे आरती पण करायची आहे. तर गणपती बसवलं ते मी दाखवते अगोदर. आणि डेकोरेशन थोडंसं बाकी बरं का, थोडंसंच केलेलं आहे, कारण एवढा वेळ काही नव्हता, शेती काम पण असतं आपलं. तर जेवढा वेळ भेटला तेवढं डेकोरेशन केलेलं आहे आणि बाकीचं काही नंतर करणार आहे. तर त्याच्यामुळं चालू आहे हळूहळू आवरायचं पण काम चालू आहे. तर म्हटलं आहे तेवढं दाखवू, चला मग. तर फायनली आपले गणपती बाप्पा इथं आपण बसवलेले आहे आणि मस्त सगळी म्हणजे साधी सिंपल पूजा आहे बरं का, आपलं काही जास्त लई हे नाही आहे. तर साधी सिंपल मस्त पूजा केलेली गणपती बाप्पाची. आणि आता 10 दिवस घरामध्ये इतकं मस्त प्रसन्न वातावरण राहील ना, आणि ज्यावेळेस गणपती बाप्पा उठतील त्यावेळेस घर पूर्ण सुनं सुनं होऊन जातं. तर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे मस्त मागं. आणि दरवर्षी आम्ही साड्यांचं डेकोरेशन करतो बरं का, पण ह्यावेळेस काही वेळ भेटला नाही, तर त्याच्यामुळं हेच केलेलं आहे साधं सिंपल. आणि त्याचा उजेड जास्त चमकत असल्यामुळं. तर बघा असा गणपती बाप्पा आहे आपला, कसं आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाप्पाची मूर्ती कशी का असेना पण शेवटी देव आहे, लहान मूर्ती असो छोटी मूर्ती असो. आणि पोरांचं म्हटलं की काय कुठं पण काही लावून देत्या, तर असं डेकोरेशन केलेलं आहे आपण गणपती बाप्पाचं. तर कसं वाटलं मग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बरं, नारळ आणलं का नाही?
आणले पाय पप्पांचं.
कुठे?
इथं चालू आहे माझं मस्त मोदक करायचं काम. या सर्वांनी गणपती बाप्पाचे मोदक खायला. दरवाजा उघडून घेतो, अंधार येईल.
एवढे मोठे मोठे तोंड नको करू त्याचेवाले.
एवढे मोठे?
ते एवढे मोठे तोंड नको करू त्याचे. अय, तो तू करेले.
हा नाही, हा पाय ठेवला मी.
एवढे मोठे मोठे तोंड नाही करायचे आता, लहान लहान कर.
तू ते हातावर केले का लाटून केले?
लाटून केले.
लई ना मोठे झाले, एवढे मोठे नको करू.
हा, मग तू कर ना.
ते चालू आहे आता. तू लईच मोठे केले असे मस्त, त्याला काही आकार आहे का नाही?
काही नाही, काही त्याच्या वाचून राहिलं.
दुर्वा काढायचे बरं का अजून.
ते तुमची तुम्हीच करा, मला जेवण करायचंय.
कोणाकोणाची तयारी कुठवर आली कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
एवढं मोठं पान?
मग.
अरे, त्याचा होईल केवढा?
असं मस्त पान असं दुमतून जर घेतलं ना, त्याला छान अशी कळी.
मोठा मोठा मोदक. बाबू.
चालू.
हम्म.
ए, नवतेल का ते बरं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. याची आण हळदी कुंकवाची कुयरी. कुयरी आण बरं तेवढ्या हळदी कुंकवाची. तांदूळ आण त्या डब्यातून थोडेसे.
कुयरी कुठे?
थोडं बंद कर. झालं.
हम्म.
झाली तुझी आरती ठेवायला जागा नाही ठेवली तू बिगर.
सरक.
सर्व कोटी समाप्त निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचिता फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजुरके पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटवारी सगणा संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय दिवसी राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. भारी तुझविन संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाते वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सर्व विश्ववर तारक संजीवनी. जय देव जय. भुवनी पाता तुझे सेनाई चारी पडलो बोलवे काही साई वाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस नवलाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर विश्ववर तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न होसी निर्दाशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून करपो आशा निहर्तलीन झाला प्रथम पदलैशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर.
काय करणार आहे आता?
मोदक.
केले ना दुपारी मोदक पण. राव राव काय आता असं उद्या सकाळीच करू परत, आज केले ना संध्याकाळी. <clears throat> तर व्हिडिओची एंडिंग मी इथंच करते, कारण अजून भरपूर काम पडलेले. फक्त गणपती बाप्पाचे मोदक केलेले, अजून 5 भाज्या करायच्या आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर फक्त आरती केली आणि आरतीपुरतेच मोदक वगैरे केलेले होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असं एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.